नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मध्यंतरी मी बाथरूममध्ये काम करत असताना पडले आणि हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर आज सोहम माझ्यासाठी पायाचं सूप बनवणार आहे. हाडांच्या बळकटीसाठी पायाचं सूप आवश्यक आहे, तर ते आज सोहम बनवणार आहे. तर चला, सोहम आता पायाचं सूप कसं बनवतो ते आपण बघूया.
हे इकडे बकऱ्याचे पाय घेत स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण इकडे काळी मिरी घेतली आहे, लवंग, कोथिंबीर, तमालपत्र, मिरची, आलं आणि लसूण. लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीरचं आपण वाटण करणार आहोत आणि हे खडे मसाले फोडणीला टाकणार आहोत. तर मी आता वाटण वाटून घेतो. हे मी आता सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. ह्याला आता बारीक करणार आहे. आता आपण हे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. थोडं पाणी टाकून आणि वाटलं आहे बारीक. आपण तेल थोडंसंच टाकणार आहोत, कारण पायाला पण तेल सुटतं. काळी मिरी टाकली आहे. आता आपण लवंग टाकतोय, तमालपत्र. आता आपण वाटण टाकून घेतोय. आता मी हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतो. हळद टाकतोय, गरम मसाला, मीठ चवीनुसार, सगळं हलवून घेतो. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून एकजीव करून घेतो. हे बघा, मसाला आता सगळा परतून झालेला आहे. आता आपण हा सगळा मसाला पायात टाकणार आहोत. आपण परतून घेतलेला सगळा मसाला आता मी हे पायात टाकून घेतोय.
मसाल्याचा एवढा मस्त सुगंध येतोय ना, भारी. सूप तर एकदम एक नंबरच होणार आहे. माझी मजा आहे, सोहमच्या हातचं पाया सूप आज मला प्यायला मिळणार आहे. हे बघा, रंग बघा मसाल्याचा काय मस्त आलाय एकदम.
आता मी हा सगळा मसाला पायाला चोळून घेतो.
कुकरमध्ये आपल्याला ह्याच्यासाठी दहा बारा शिट्ट्या घ्याव्या लागणार तर पाय शिजतात. सोहम आज पहिल्यांदाच बनवतोय, त्याच्यामुळे त्याला ते सगळं सांगणं गरजेचं आहे. बकऱ्याचे पाय शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे दहा बारा शिट्ट्या तरी आपल्याला घ्याव्याच लागतील कुकरच्या, तेव्हा ते पाय व्यवस्थित शिजतील.
हे बघा, पायाला आता सगळीकडे मसाला कोट झालाय. आता आपण ह्याच्यात पाणी घालूया.
आपल्याला सूप किती हवं आहे त्याप्रमाणे पाणी आपण आधीच घालायचं आहे. आणखीन पाणी घालावं लागेल.
पुरेसं पाणी टाकून झालेलं आहे. आता आपण हा डबा कुकरमध्ये ठेवून आणि दहा बारा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये डबा ठेवलेला आहे. आता आपण झाकण लावून आणि शिट्ट्या काढून घेऊया.
लाव.
कुकर थंड झालेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, सूप आपलं तयार झालेलं आहे.
मस्त वाफा येत आहेत दरदरून. सूप मस्त तयार झालेलं आहे. आता सोहम मला बाउलमध्ये काढून देईल आणि मी मस्त गट्टम करणार आहे. हे बघा, मस्त गरम गरम सूप मला आता सोहमने दिलेलं आहे आणि आता मी हे सूप पिणार आहे आणि तुम्हाला सांगते की हे सूप कसं झालंय. आह, मस्त मस्त एकदम पायाचा पूर्ण अर्क त्याच्यात उतरलेला आहे सूपमध्ये. इतकं स्वादिष्ट लागतंय. आपण जे हिरवं वाटण आणि गरम मसाले फोडणीला घातलेत ना, त्याच्याने आणखीन चव वाढलेली आहे. हम्म. हाडांच्या कुठच्याही प्रॉब्लेममध्ये पायाचं सूप खूप गुणकारी ठरतं. आहा हा, एक नंबर गरम गरम सूप एवढं भारी लागतंय ना, मस्त मजा आली. खूप छान सोहम, एकदम मस्त झालंय. चला मी आता हे सूप पटापट गरम गरम आहे तेवढ्यात पिऊन घेते. सोहमने आज मटणचं सूप पहिल्यांदाच बनवलं. तुम्हाला ते सूप कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक आणि एक छानशी कमेंट नक्की करा. सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.